ही जवळ आली आणि साहजिकच सगळे राजकीय पक्ष आपापल्या कार्यक्षेत्रामध्ये या कामासाठी लागले. महाराष्ट्रामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, काँग्रेस पक्ष, उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखालचं शिवसेना आम्ही एकत्रित निवडणुका लढवायचा निर्णय घेतला. काही डावे पक्ष आहेत, उदाहरणार्थ शेतकरी कामगार पक्ष, कम्युनिस्ट पक्ष, अशांची सुद्धा सुसंवाद आम्ही साधतो. आम्हा लोकांची इच्छा ही आहे की हे एक एकत्रित पर्याय ज्याचा प्रयत्न आमचा जो आहे त्याच्यामध्ये प्रकाश आंबेडकर यांच्या नेतृत्वाखालच्या पक्षांनी सुद्धा सहभागी व्हावं आणि त्याची अंतर्गत चर्चा करण्याच्यासाठी आजच बैठक होती. त्या बैठकीमध्ये काय झालं याची माहिती मला नाही, त्याचं कारण मी इथं आहे. प्रकाश आंबेडकर यांच्याशी आमचे काही सहकारी बोलले आणि त्याच्यातून असं दिसतंय, त्यांच्याकडून सुचवलं गेलं की आजच्या दिवशी त्यांची पुण्याला काहीतरी जाहीर सभा आहे आणि त्यामुळे ते आज आम्हाला लोकांच्यावर चर्चा करायला वेळ काढू शकतात. त्यांची जी अडचण आहे ती जीर्ण नव्हती, त्यामुळे कदाचित त्यांच्याबद्दलची चर्चा उद्या होण्याची शक्यता नाकारता येत नाही. आणि म्हणून त्या रस्त्याने आम्ही जायचा निर्णय घेतलेला आहे. आमचा प्रयत्न आहे की सगळ्या विरोधकांच्या एकमेकाचा करावी आणि लोकांना पर्याय हवा आहे. तर सकाळपासून आम्ही लोक बारामती लोकसभा मतदारसंघातल्या आमच्या कार्यकर्त्यांची सुसंवाद करतो आहे. प्रत्येक मतदारसंघातले कमीत कमी दीडशे दोनशे कार्यकर्ते महत्त्वाचे, लोकप्रतिनिधी, विविध संस्थांचे पदाधिकारी हे सगळे एकत्रित आहेत आणि त्यांचे असेसमेंट ऐकल्याच्या नंतर महाराष्ट्रातल्या सर्वसामान्य मतदाराला पर्याय पाहिजे अशा प्रकारचं फीडबॅक आज आम्हाला आमच्या सरकारांच्याकडून मिळते. आणि ही जनतेची जर इच्छा असली तर राजकीय पक्ष म्हणून आमची नैतिक जबाबदारी आहे की त्याची पूर्तता करायची आणि ती जबाबदारीची पूर्तता करायची असेल तर आम्ही अन्य पक्षांच्यावर एकत्रित बसण्याचा निर्णय जो घेतोय तो योग्य आहे आणि त्याच्यात यश मिळेल असा निदान माझा प्रयत्न आहे.
बरेच कार्यकर्ते असे आहेत की अ, त्या ठिकाणी जी काही निवडणुकीसाठी बूथवरती यंत्रणा लावायची तर दबाव टाकणं किंवा फोन करणं असं काही प्रकार होण्याची शक्यता.
असं आहे की अनेकांनी असं सांगितलं की काही लोकांच्याकडून दमदाटीचे फोन येतात, दबाव टाकला जातो. काही शासकीय किंवा निमशासकीय कर्मचारी जे आहेत, उदाहरणार्थ शैक्षणिक संस्थेत काम करणारे किंवा सहकारी संस्थेत काम करणारे, त्यांना नोकरीला मुकावं लागेल अशा प्रकारची धमकी दिली जाते असं लोकांनी सांगितलं. आम्ही सांगितलं की आता प्रत्यक्ष असं घडलं आहे, त्याची उदाहरणं आमच्याकडे द्या, त्याच्या खोलात आम्ही जाऊ. पण एक विश्वास आम्ही आमच्या कार्यकर्त्यांना देऊ इच्छितो, कुणी दमदाटी आणि प्रेशर यांनी दबाव टाकण्याचा प्रयत्न करत असेल तर आम्ही सगळे त्या कार्यकर्त्यांच्या पाठीशी मजबूतीने उभं आहोत आणि तुम्ही काही चिंता करू नका, तुम्ही काही एकटे नाही.
थोडं हे जे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि फडणवीस यांनी असं सांगितलं की मनोज जरांगे तुम्ही दिलेली स्क्रिप्ट बोलत आहेत, असं त्यांनी आरोप केलाय तुमच्यावर.
असं खरं सांगायचं तर जबाबदार लोकांचं ते वक्तव्य आहे. जबाबदार वक्ते लोक इतकं फोलकंच बोलतात हे मी महाराष्ट्रात कधी पाहिले नाही. मी महाराष्ट्रामध्ये यशवंतराव चव्हाणांच्यापासून आजच्या मुख्यमंत्र्यापर्यंत अनेक लोकांचं वर्तन पाहिले. जरांगेच्या संबंधीचा माझा संबंध हा जर विचारात घेतला तर त्यांचं उपोषण सुरू झाल्याच्या नंतर त्यांना भेटायला पहिला मी गेलो होतो आणि त्यांना भेटून एवढंच सांगितलं की तुमच्या वागण्याच्या संबंधीचा आग्रह मी समजू शकतो, पण दोन समाजामध्ये अंतर वाढेल असं काही करू नका. महाराष्ट्राचं सामाजिक ऐक्य हे टिकेल अशी करा. तुमच्या मताच्यासाठी आग्रह समजू शकतो, पण इतर समाजाच्या संबंधी कटुता ही योग्य दिसणार नाही. एवढं फक्त माझं त्यांचं संवाद झालं. त्यानंतर आज अखेर एका शब्दाने अजून त्यांचं बोलणं नाही ना भेट नाही. आणि असं असताना त्या दोघांनी त्याच्यात खरं मुख्य मुख्यमंत्री नाहीत, उपमुख्यमंत्र्यांचं हे स्टेटमेंट अशा प्रकारचं आहे.
या सगळ्या याच्यामध्ये तुमच्या सोबत असणारे आमदार राजेश टोपे यांच्यावर सुद्धा आरोप लावण्यात आलेले आहे. या
त्यांच्यावर सुद्धा शंभर टक्के चुकीचं.
मला माहिती आहे राजेश टोपेंची मदत राज्य सरकार घेत होतं, हा प्रश्न सोडवाय, कारण त्यांचे शेजारी आहेत आणि त्यांनी निगोशिएट करावे आणि कुठेतरी मीटिंग पॉईंटवर आणायला प्रयत्न करावे असं काही जबाबदार लोकांनी टोपेंना सुचवलं होतं, याची माहिती मला आहे. आणि त्यामुळे त्यांचा आरोप करणं, एका बाजूने त्यांची मदत घेणं, दुसऱ्या बाजूने त्यांचा प्रहार करणं, ही जर भूमिका असेल तर उद्या काही प्रश्न निर्माण झाले तर राज्य सरकारची सुसवात कोण ठेवेल, कोण त्यांचा विश्वास?
त्याची आता एस I T मार्फत चौकशी करण्याच्या सूचना.
हो, अवश्य करा. एस I T नेमा, सुप्रीम कोर्टात जज नेमा आणि काय असेल ती चौकशी करा. आमची काही असेल, कारण कर नाही त्याला दर कसा, संबंधच नाही. मग ते म्हणतात फोन आले, फोन तपासा, फोन आमचे तपासायची, त्यांचे फोन तपासा. एक फोन कोणी केला माझ्या फोनवरनं एक फोन जरी केला हे जर सिद्ध झालं मी वाचेल ते मान्य केलं. मी कशाला फोन केला?
त्याच्या पलीकडे जाऊन तुम्ही त्यांना लोकसभेची उमेदवारी देणार असंही आशिष देशमुख
कुणाला
जरांगे पाटलांना.
बीडमधून.
अशी इतकी वेळ आली आमच्या. आणि कोण म्हणजे
आशिष देशमुख.
यांच्या त्यांना मर्यादित आहे मेंदू, त्यांच्याबद्दल काय बोलायचं?
साहेब, आज आढावा घेतला, कसं आहे वातावरण, काय फीडबॅक?
आमच्या लोकांच्या बोलण्यावर स्थिती चांगली दिसते, पण बाकीच्या पक्षाची बोलू एकत्रित निवडणूक लढायची आणि एकत्रित निवडणूक लढायची असल्यामुळे सगळे मिळून बसून एकत्रित निर्णय घेऊ. वातावरण अनुकूल आहे. या वातावरणामध्ये काँग्रेस सरकार आहे आणि विशेषतः शिवसैनिक ठिकठिकाणचे अगदी मनोभावाने सहकार्य करण्याच्या भूमिकेमध्ये हे आमचं फीडबॅक.
सर, जे मराठा आरक्षण राज्य सरकारने देऊ केलंय तर ते तुम्हाला कितपत टिकाऊ वाटतं?
महाविकास आघाडीचा
सव्वीस फेब्रुवारी पासून जे लागू केलंय.
आज सांगता येत आहे सुप्रीम कोर्टात काय होतं ते बघू. यापूर्वीचे निकाल हे सुप्रीम कोर्टाचे अनुकूल नाही आहेत, त्यामुळं टिकल्याचा आनंद आहे, पण टिकायच्या संबंधीचा मागचा इतिहास हा फारसा फेवरेबल नाही.
मराठा समाजासाठी आजवर जे काही किंवा बहु म्हणजे अधिकाधिक काम केलं ते मी स्वतः केलं असा दावा फडणवीसांनी आज अधिवेशनामध्ये केला. मग महामंडळाची स्थापना असू द्या किंवा सारथीची स्थापना, तुम्हाला याच्यामध्ये खरोखर तथ्य वाटतं का त्यातून काही खरोखर मराठा समाजाचं भलं झालं?
हे ठीक आहे, मी काय त्यांचं भाषण ऐकलेलं नाही, त्याच्यावर मी काही भाष्य करणार नाही. आणि इतकं काय महत्त्व द्यायचं?
सर, महाविकास आघाडीचा जागा वाटपाचा फॉर्म्युला निश्चित झालाय. उद्या आज उद्याच्या बैठकीमध्ये
आजच बैठक त्यांची होती, अजून चालूही असेल, काय झालं मला माहीत नाही.
हो.
आज दुपारी तीन वाजता ती बसणार होते. तुम्ही तिथं तुम्ही तर तीन वाजल्यापासून मी इथं आहे तुम्हाला माहिती आहे, त्यामुळे मला कल्पना आहे. पण एका दिवसात होणार नाही, एक दोन दिवस जातील.
साहेब, आजच्या बैठकीत आजच्या बैठकीत मराठा समाजाच्या मागे किंवा विशेष करून मनोज जरांगे पाटील यांच्या पाठीमागे आपण उभं राहिलं पाहिजे असं काही सूचना कार्यकर्त्यांनी किंवा?
नाही, आमची चर्चासुद्धा झाली. आमची आजच्या मिटिंगमध्ये आमचे उमेदवार कसे निवडून आणता येतील, काय अडचणी, काय जमेच्या बाजू, याच्या बाहेर अजिबात चर्चा झाली नाही.
सर, बारामती लोकसभा मतदारसंघाचा आपण आढावा घेतला, पण गेल्या काही दिवसांपासून अजित पवारांच्या ज्या पत्नी आहेत सुनेत्रा पवार, तर त्या देखील भेटीगाठी घेत आहेत, सक्रिय होत आहेत आणि त्यांच्या उमेदवारीची चर्चा.
असं लोकशाहीमध्ये कुणाला बोलायचा अधिकार आहे, त्याच्यात काय चिंता करायची. आनंद आहे, कुणी नवीन उमेदवार येत असेल.
सर, बारामतीच्या निवडणुकीच्या बाबतीत राष्ट्रीय पातळीवर उत्सुकता निर्माण झाली आणि विरोधी पक्ष असं म्हणतो की पवार साहेबांना आम्ही बारामतीत अडकून ठेवणार या सगळ्या पार्श्वभूमीवर. तुम्हाला काय वाटतं तुम्हाला या संदर्भात?
ठीक आहे, असं आहे. मी आतापर्यंत फक्त चौदा निवडणुका लढलो. आतापर्यंत चौदा निवडणुका मी लढलो आहे, त्यातल्या सात निवडणुका लोकसभेच्या होत्या. कधी मी अडकून ठेवलेलं दिसत नाही. चौदा निवडणुकीत नाही ठेवलं तर हे काय करणार?
भाजपने ही सर, बारामतीमध्ये एक पत्रक व्हायरल होतं, एक बारामती बारामतीकर या नात्याने, त्यात असं लिहिलं गेलं की पवार कुटुंबात का फूट पडली, का तर आप्पासाहेब पवार राजकारणात येणार होते, नंतर राजेंद्र पवार येणार होते.
चला चला चला, फालतू गोष्टीचे प्रश्न विचारणं, कुणाचं पत्रक माहिती नाही, कुणी काढलं माहिती नाही, त्याला अर्थ नाही, त्याचं मी कशासाठी त्याला उत्तर द्यायचं?
साहेब, अजितदादांच्या कालच्या पत्रावर साहेब अजितदादांच्या कालच्या पत्रावर
मला त्याच्यावर भाष्य करायचं नाही. मी फक्त आता लोकसत्तेचा आग्रह रेकॉर्ड.
साहेब, वंचित बहुजन आघाडीला महाविकास
साहेब,
चला, सभा झालं
आघाडीमध्ये.
अरविंद अरविंद केजरीवालांवर पण दबाव टाकला जातोय, त्याबाबत काय सांगताल?
तर बघायचं काय करतात. त्यांना सातवी नोटीस आली, त्या सातवी नोटीसमध्ये काय लिहिलं माहिती नाही, पण यानंतर काय होतं ते बघूया. तर आम्ही सगळे त्यांच्या पाठीशी आहोत.
एकच काढा.